नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Khandshi येथील युवा नेते योगेश मामा राणे यांची नुकतीच सांगिसे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी निवड करण्यात आली. चेअरमनपदी योगेश मामा राणे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. बबन टाकळकर यांनी यापूर्वी असलेल्या चेअरमनपदाचा राजीनामा दिल्याने त्यांच्या जागी रिक्त झालेल्या जागेवर सहाय्यक निबंधक कार्यालयातून निवडणूक प्रक्रिया पार पडली व योगेश मामा राणे यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी राकेश निखारे यांनी योगेश राणे हे बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर केले. योगेश मामा राणे यांची तरुणांमध्ये फार मोठी क्रेज असून ते राणे मामा या नावाने तरुणांना सर्व परिचित आहेत. त्यांची निवड होताच विविध स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सांगिसे, वळक, वेल्हवडी, बुधवडी, खांडशी, नेसावे या गावांची या ठिकाणी विविध कार्यकारी सहकारी सोसायटी असून यामार्फत शेतकऱ्यांच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचे सुतोवाच नवनिर्वाचित चेअरमन राणेमामा यांनी मावळ न्यूजशी बोलताना केले. राणेमामा यांची निवड होताच नवनिर्वाचित चेअरमन यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये भाऊसाहेब बांगर, संजय गरुड, कैलास गरुड, गोरख बांगर, शिवाजी टाकळकर, शिवाजी शिरसट, देवराम शिरसट, तुकाराम खरात, गौतम थोरात, ज्योती गरुड, ज्योती ढवळे, निवृत्ती टाकळकर, निखिल वावरे, सचिव अंकुश टाकळकर आदींनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी परिसरातील ग्रामस्थ आणि विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींनी योगेश मामा राणे यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे कौतुक केले आणि त्यांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे कौतुक करून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले. या संदर्भात विविध अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा फक्त मावळ न्यूज. धन्यवाद.